काय करतोय तो? भेंडी. सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि हा समोर जो दिसतोय तो आहे माझा छोटा भाऊ वैभव, जो सकाळी सकाळी उठून त्याची स्वतःची आणि त्याच्या मुलीच्या टिफिनची तयारी करत होता. आणि आज त्याच्या मुलीचं म्हणजे माझ्या मिश्काचं तिच्या स्कूलमध्ये स्पीच होतं, म्हणून दोघेही नवरा बायको खूप एक्सायटेड होते. Good morning everyone. आज आम्ही चाललो आहे गावाला. गावाला ह्याच्यासाठी की योगेश यांच्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, त्या लग्नासाठी आम्ही गावाला निघालो आहे. एक्साइटमेंट खूप होती, खूप साऱ्या गोष्टी पण करायच्या होत्या, पण काही कारणांमुळे ती एक्साइटमेंट थोडी कमी झाली आहे. तर जसं मी सांगितलं की आम्ही खूप साऱ्या गोष्टी डिसाईड केल्या होत्या लग्नासाठी, की हे करणार ते करणार. मी डिसाईड केलं होतं की मी मेहंदी लावणार, रिया रियाला पण मेहंदी लावणार, पण काही कारणांमुळे, जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं की लग्नाची एक्साइटमेंट खूप होती आणि लग्न बऱ्यापैकी खूप रेअरली आमच्या घरांमध्ये येतात, तर हे लग्न आलं होतं आणि आम्ही ताईंनी आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की खूप एन्जॉय करायचं. परंतु दोन तीन दिवसापूर्वी ह्यांचे जे काका आहेत, मावशीचे मिस्टर, ते एक्सपायर झालेले आहेत, म्हणजे ते देवाघरी गेलेले आहेत. आणि खूप अचानक असं घरामध्येच घडलेलं आहे, जे अनएक्सपेक्टेड होतं, कोणालाही एक्सपेक्ट नव्हतं की असं काहीतरी होईल. तर त्याच्यामुळे सगळेजण खूप शांत शांत म्हणण्यापेक्षा सगळेजण खूप दुःखी आहेत. कोणालाच हा धक्का सहन झालेला नाही आहे की असं काही हो होईल किंवा असं काहीतरी होणार आहे किंवा झालं आहे हे सुद्धा कोणाला मान्य नाही आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं जे आहे ती एक्साइटमेंट थोडी कमी आहे. आपल्या जवळचं माणूस जातं तेव्हा तर तुम्ही समजू शकता की काय सिच्युएशन असेल घरच्यांची. तर पाहूयात काय काय होतंय आणि कसं कसं होतंय ते. लग्न आल्यानंतर आपल्याला असं काही होणार नाही असं पॉसिबलच नाही. माझ्यासोबत तर हे नेहमीच घडतं. जेव्हाही घरामध्ये लग्न असतं, काही <laughs> गोष्टी असतात आणि एक नाही दोन्ही साईडला आलेलं आहे. समोर तुम्हाला जो हत्ती दिसत आहे हा आर्टिफिशियल आहे, परंतु तो इतका सुंदर बनवला आहे की तो सगळ्यांना रिअल वाटतोय. आणि हे आहे आकाश मिसळ हाऊस, जिथे आम्ही नेहमी नाश्त्यासाठी थांबतो. अर्धा रस्ता कव्हर झालाय, पाठीमागे मेंबर पण वाढले, लगेच मेंबरकडे. आणि पेटपूजा पण झाली आहे सगळ्यांची, मस्त असं जेवण झालं, जेवण नाही नाश्ता झालाय. लगीन घरी जाण्याच्या आधी आम्ही आलो आहोत फ्रेश होण्यासाठी माझ्या सासरी म्हणजे पिंपरी पेंढार इथे. ताईं त्या पोचलात ओतूरला, आम्ही पोचलोय पिंपरीला. तर आता आम्हाला आवरून जायचं आहे.
रेडी झालेलो आहोत आणि आता निघालोय मामाच्या घरी. पाठीमागे ताई आहेत, ज्यांनी साडी घातली नाहीये.
फायनली आम्ही पोहोचलो लगीन घरी, जिथे ताई आणि मावशी आधीच आलेल्या होत्या आणि ही इथे हळदीची तयारी चालू झालेली आहे.
हाय साई, हाय श्लोक.
माझ्या सगळ्या नंदांनी मिळून सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आज लगीन घरी आनंदही आहे आणि दुःखही आहे, परंतु या दुःखामध्ये नवरी मुलीचाही विचार सगळ्यांनी केला आणि तिला आनंदी ठेवण्यासाठी जमेल तसं साध्या, सरळ आणि सोप्या पद्धतीने सगळ्यांनी डेकोरेशन केलं आणि एन्जॉय पण केलं. ही आहे आमची गोड अशी नवरी मुलगी म्हणजे ईशा आणि तिच्या पाठीमागे माझ्या आजसासू बसलेल्या आहेत.
काका गोंधळ का घालतात सांगाल मला?
गोंधळ म्हणजे हा प्रापंचिक हा गोंधळ केला जातो. आई जगदंबीचा गोंधळ घातला जातो.
हां,
संसारामध्ये प्रपंचामध्ये गोंधळ होऊ नये म्हणून या ठिकाणी ह्या जगदंबीचा पहिला हा गोंधळ घातला जातो.
अच्छा. हम्म, आमच्या शीतलताईंचं घातलं नाही बहुतेक, त्याच्यामुळेच गोंधळ झालाय सगळा.
हा,
ते का मोडलं तुम्ही आता एवढं केलेलं?
ते नंतर आता तुम्हाला समजेल. कलश ठेवावा लागतो.
नाही नाही, पहिले तुम्ही मग ते असं का केलं होतं?
हे चौक मांडलेला असतो.
अच्छा, परत त्याच्यात गहू टाकले का तुम्ही?
हो, गो टाकले.
हे आहेत गोंधळी काका, कारण की तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रीयन लग्नामध्ये लग्नाआधी गोंधळ घातला जातो. त्या गोंधळाची तयारी इथे चाललेली आहे.
आताई काम कमी खाणं जास्त आहे.
माझ्यासोबत ज्या बसलेल्या आहेत त्या आहेत योगेशांच्या मावशी, ज्यांनी योगेशांच्या आई गेल्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ दिलेली आहे.
दोन्ही पण ठेवतात का, कडुलिंबाची पण आणि आंब्याची पण?
हे हा देवीचा घट असतो, हा भैरवनाथाचा घट असतो.
हां, अच्छा, कडुलिंब देवीसाठी असतो का? आणि तो कोणाचा असतो दुसरा?
तो भैरवनाथाचा.
भैरवनाथाचा. कसं टाकायचं, हातावर घ्यायचं की वरून टाकायचं?
बोललेलं पण सगळं आलं.
हा, असं टाकायचं का? असं हातात घेतलं तरी पण नाही चालत? हातातच घेते मी.
आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू अक्षता व्हायचं.
आपल्याकडे कुठल्याही शुभकार्याच्या आधी आपल्या मोठ्यांचा आशीर्वाद घेतला जातो, तेच आमची नवरी मुलगी इथे सगळ्यांचा आशीर्वाद घेत आहे.
चला पाच मैला चला.
हा.
गोंधळ मांडेला ग गोंधळा यावे, गोंधळाच्या गणराया गोंधळा यावे, गणराया गोंधळा यावे. गोंधळ घातला. असे पाच तत्वाचे गोंधळ झाले. पहिला गोंधळ झाला स्वर्गामध्ये. हा, तिन्ही देवांनी या ठिकाणी गोंधळ केला, ब्रह्मा विष्णू आणि महेश, तिन्ही देवांनी या ठिकाणी गोंधळ केला. दुसरा गोंधळ झाला सत्ययुगामध्ये. तिसरा गोंधळ झाला त्रेतायुगामध्ये, रामप्रभूच्या या ठिकाणी गोंधळ झाला. चौथा गोंधळ झाला द्वापार युगामध्ये, भगवान श्रीकृष्णाच्या घरी या ठिकाणी गोंधळ झाला. आणि पाचवा गोंधळ कलियुगामध्ये, असं मानवांच्या या ठिकाणी गोंधळ चालला. ठीक आहे नाही? म्हणून हा
हे आहे योगेश यांचे मामा म्हणजे नवरी मुलीचे आई वडील, ज्यांना आपल्याकडे वरबाप आणि वरमाई म्हणतात. एकीकडे आज त्यांना मुलीचा आनंद आहे तर दुसरीकडे त्यांना बहिणीचं दुःखही आहे.
अरे दादा, ताई साडू नीट कर ठेव.
ते नाही काढत. आम्हाला माहिती.
सगळ्या कशा दिसतात, दिसल्या पाहिजेत ना.
तुम्ही का पदर एवढा बोर काढून घेतला?
मी का त्या दोघींनी घेतला म्हणून घेतला.
नीट घ्या ना, तो परास गुंडाळून घेतला.
अगरबत्त्या लावा,
गाडी घेणार यार.
पदर डोकं घ्या,
तुला तिथं आहे.
हा डोक्यावर पदर घ्या.
ए मम्मा बघ.
राहत नाही, दोन साप लावा. ते काय म्हणते?
राहतोय राहतोय आमचं राहतोय.
हा ते चाप लावा.
साप लावा साप.
हा हा, आता खाली खाली वाकायचं.
आज काय खरं नाही.
हा, आता साडे बाकीच्यांनी साड्यांनी उभे राहायचं, टाळ्या वाजवायच्या. हा, आता पहिली आरती यल्लमाची म्हणू, नंतर मग अंबाबाईची. हा, यंता पूजी मारी यव्वा यंत शाही रे, अरे यंता पूजी मारी यव्वा. ते ताट कोणत्या जवळ द्या आणि सायला आरती पोच करा म्हणा. आणि तुम्ही सात जणी बाया ही ताटातली सात फुलं घ्या. तो इथं फुलं सात आहे, एक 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 जणी एक एक फुल घ्या.
आहेत का साप? आली का गाडी? मग मेहुणीने सांगितलं गाडी येणार. कोणाची? आज बाया मेहुणीचा जरा.
आता जाऊन ये टपाटप.
त्यांना
फुल दोन्ही हातात असं मिटवायचं, हात जोडायचे देव देवी पुढं.
ऐका त्यांचं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर. विनोद नाव घेते.
या फुलवा पुष्पांजली अर्पित एकदम भेटला.
मोठ्याने घ्या ताई, ऐकायला आलं पाहिजे.
चला नंबर दोन.
गोकुळासारखं घर माझ्या मामाचं, अखंड असंच राहू देत.
हम्म
संग्रामरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू देत.
मामाचं हे मग जुळला ना.
जुळून घ्या तुम्ही.
चला नंबर तीन.
माहेर सोडून येताना डोळ्यात येतात अश्रू, सचिन रावांचं नाव घेते, अं, संसारात ओठांवर आले अश्रू.
हा चला चला टोकन नंबर चार.
अं, घर दारासमोर अंगणा अंगण अंगणात आहे तुळस.
दादा
योगेशरावांनी मी माझ्या संसाराला चढवत आहोत तुमच्या आशीर्वादाने सुखाचा कळस.
वा, हे धन्यवाद. या मग जोडला बरोबर. चला पाच.
चांदीच्या ताटात बदामी हलवा, नितीनरावांचं नाव घेते, सासूबाईंना बोलवा.
फुलवा सासू आल्या का इकडं?
नाही ना.
नाही.
नाही, म्हणून तर म्हणतायत.
चला नंबर सहा.
हा, मोठ्याने.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात म्हणून सचिन रावांचं नाव घेते, घोलपांची सून.
चला टोकन नंबर सात
फुल फुल
मॅडम इकडून.
वरमाई.
फुल फुल पहिलं नाव.
घेणार ते.
गोंधळाच्या पूजेला फुल वाते वाकून संतोषरावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
गोंधळ तर झाला आणि आता वेळ आलेली आहे सुवासिनींना जेवू घालण्याची. इथे मी काहीही केलेलं नाही आहे, मी फक्त रियासाठी पुरणपोळी काढत होते, कारण की तिची फेवरेट पुरणपोळी आज बनलेली होती. आजचं सगळं जेवण हे योगेशांच्या मावशी आणि मामी ह्यांनी बनवलं होतं. आणि तुम्हाला खरं सांगते, सासूबाईंच्या हातचं आयतं जेवण आणि तेही पुरणपोळीचं, प्रश्नच नाही. खूप सुंदर, खूप छान जेवण झालं होतं.
खाल्ले मी ऑलरेडी. अगं खाल्ला. पिऊला विचार खायचंय का?
नेहमीप्रमाणे छोट्या नणंदबाईंनी आपला पहिला नंबर लावलेला आहे.
नाही येत त्या वहिनी.
दादा मी पण खूप म्हणजे एकदम.
आमच्याकडे हळदीचा कार्यक्रम खूप सुंदर असतो, खूप मोठा असतो. संध्याकाळी डान्स असतात, जेवणं असतात. आपल्या मळ्यातील लोकांना, नातेवाईकांना सगळ्यांना बोलवलं जातं. परंतु आज हा कार्यक्रम खूप छोट्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने करण्यात आलेला आहे. नंबर आलेला आहे मोठ्या नणंदबाईंचा म्हणजे पल्लवीताईंचा बांगड्या भरण्याचा.
हा मग सांगायला नको का नंदिनी धोका दिला आल्यानंतर इथं प्लॅन चेंज केला आणि मला
मी दिसतच नाही पण तुमच्या व्हिडिओ.
आवाज येतो नाही पा, हे पा हे पा हे पा. मी नंतर सांगू शकते फोटो लावून की हीच ती नणंद जिने मला धोका दिला.
मी कोणाला धोका दिला नाही, ह्या वहिनी काही पण सांगते.
हळद झाल्यानंतर आम्ही सगळेजण जाऊन मावशींना भेट देऊन आलो आणि आज संध्याकाळी इथे बेत बनला होता भाकरी आणि थापटवडीची रस्साभाजी, कारण की आचारी कॅन्सल केला होता म्हणून सर्व जेवण हे घरीच बनवावं लागलं.
वाढताना घेते, तू वाढायला चालू कर, मी घेते. खाताना नाही, वाढताना घ्यायचंय मला.
आम्ही
जेवायचं मला जरा कोणाला खायची भाकर? जाऊ द्या आता. नक्की घेतली भाकर.
वाढून घ्यायचं तर काय बाळा, मग कशाला
हा कळलं, एकदा वाढलं निघून गेली तू. नाही नाही व्हिडिओ काढ.
हे आहेत योगेश यांचे सगळ्यात मोठे मामा. त्यांच्याशी आज कमीत कमी मला असं वाटतं एक तासभर गप्पा झाल्या आणि खूप विषयांवरती चर्चाही झाली. काय झालं, कसं झालं, का झालं, ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा झाल्या. खूप दिवसांनी मामांशी अशा खूप वेळ मनसोक्त गप्पा मारायला मिळाल्या. खूप बरं वाटलं. एवढ्या दिवसांनी आम्हाला असा मोकळा वेळ आणि खूप सारा वेळ एकमेकांना देता आला, एकमेकांशी बोलता आलं.
ए वरून खाली ना.
हा, पण हे
आम्हाला गावणार तिथे काम जमानी आणते. युट्यूबला चॅनल बघा सगळे तुमच्या, तुम्ही तुमच्या चेहरे.
नाही, तुम्हाला काय वाटतंय, काय विचारावं आम्ही?
किती वर्ष झाले, तुम्ही पुढल्या वर्षात काय करणार?
माझीच कॅसेट करताय काय?
तुम्हाला म्हातारपणी कसं वाटतंय एक वर्षाने?
बाय.
तर हे आहे माझ्या सासूबाईंचं सुंदर असं माहेर. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगात आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं हे प्रेम आमच्या सर्वांवर असंच राहू द्यात. धन्यवाद.